जे फसलो आपण, मतदान देऊन फसलो, आता लोकसभेला त्याचा कडता काढला. एक सामान्य घरातला, सामान्य जनतेतला, सामान्यांच्या आवाजाला हाक दे हाक केला येऊन उभा राहणारा खासदार ओमराजे आपण यावेळी निवडून दिला. पैशाचा मारा किती झाला, बूथवर किती दिले आपल्या खासदाराला ओमराजेला लोकांनी वर्गणी काढून पट्टी काढून बूथ चालवला, समोरच्यांनी लाखो रुपये दिले, पण आपली ही सगळी मायबाप जनता आहे ना, या मायबाप जनतेने ठरवलं होतं आज पैसे आणा पैसे टाका, एक वे बाजूला ह्या धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती काय असते हे आपण ह्या विधान लोकसभेच्या माध्यमातून लोकांना दाखवून दिलेलं आहे. आज असाच हबाडा आता विधानसभेला द्यायची गरज आहे. आज असा हबाडा जसा तुम्ही लोकसभेला दिलाय ना, तो आता उरली सुरली कसर आता काढायची, कारण एवढा मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जनतेला ग्राहीत धरलंय की कुठेही जायचं, बूथवरती पैसे द्यायचे, बचत गटाला पाच पाच दहा दहा हजार रुपये द्यायचे, त्यांच्या माध्यमातून मतं विकत घ्यायचे. हा सगळा प्रकार मान्य आहे की नाही काका? असंच आहे की नाही? मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. जसं तुम्ही लोकसभेत
निश्चितच भाऊ देखील आमदार होतील अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि विषयाकडे वळतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्टेजवर बसलेले सर्व मान्य आदरणीय भाऊ माने साहेब, सगळ्यात महत्त्वाचे इथं बसलेले माझे प्रगतशील शेतकरी, तरुण शेतकरी, वयोवृद्ध, पंचक्रोशीतून.